आणि याच्यात देखील आहे. तर मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो पुन्हा एकदा चिंबोरा पकडायला. सोबत बघा दर्पण आहे आणि गौरव आहे. तर आपल्याला जास्तीत जास्त चिंबोरा पकडायचे. चिंबोरा भेटतील का आपल्याला?
हो, भेटतील.
आज 100% चिंबोरा पकडू आपण. ज्या काही चिंबोऱ्या भेटतील ना त्या तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्याच. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ आवडली व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला नवे असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघू शकता आपण फक्त टाकून घेतलेत. आता आपण 10-15 मिनिटं थांबू, थोडा वेळ द्यायला पाहिजे चिंबोरला, खात बसल ती. त्यानंतर जाऊ आपण फगुटवाला. तर चला आता डायरेक्ट फगुटवाला गेल्यावर भेटू. चिंबोरा भेटतील, 100% भेटतील. हे बघ, ये इथे इथे याला आहे बघ डांगेने तर कुर्ली गौऱ्या 100% नाही गौऱ्या आली. अरे वा वा वा,
आली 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 आली.
कुर्ली आली काय आली?
बघू दे. नक्कीच कुर्ली आली, कुर्ली. महेश पाटील, ही कुर्ली आली आहे बघा.
चल घे, टक टक. हे बघ,
अबा, हा ना.
मस्त मोठी कार. अरे वा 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 बाबा बाबा, लाल लाल डांगे. अरे जाईल गौऱ्या, अरे जाईल. गाईज लाल लाल डांग्याला आहे बरोबर.
ना ना ना,
इथं बघ, थांब थांब थांब, इथं बघ. गाईज बघू शकता तुम्ही, मस्त लाल लाल डांग्याला गौऱ्याला. काम 25 नाही गौऱ्या,
काम 25, काम 25.
टाक चल टाक. बघा मित्रांनो, मस्त लाल लाल डांग्याला.
चल गोल्या.
गौरव भाई पहिल्यांदा आलाय ना, मस्त. गौरव मजा येते का?
हा, मजा येते, मजा येते.
बघा मित्रांनो कसा लाल लाल डांग्या करला भाईने. काम 25 झालंय. टाक गौरव तसंच. तर मित्रांनो हे उगरी इथं टाकलंय. असे बघ गेला कुठं? अयो इकडे आहे. आले आले बाबा, दोन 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 दोन.
आला
बघा मस्त एक कुर्ले आले. काम 25 ना भाई. मित्रांनो हे बघा इथं पहिली टाक लागली. आली आली. चल बाय. बघा मस्त आहे, कुर्ली आहे, मीडियम साईजची आहे. तर मित्रांनो आता दर्पण उचलते फग इथं टाकले उगरी जिथं. यो उगरी जिथं आहे. मस्त मोठी कर बाई. अरे वा वा, दोन आले आणि छोटे आहेत तर त्यांनी सोडून दिल्या. नेक्स्ट टाइम मोठे येईल तर 15-20 कारल्या.
येऊ का? मग परत बघा दोन दोन.
हा, आले आले, दोन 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 दोन.
आले आले आले, दोन आले.
अरे खारप्याला आहे.
नवरा बायको आले.
हे बघा खारप्याला एक मस्त, तू सोडून दे नंतर. आणि एक मस्त मीडियम साईज चालेल. उद्या नाही वाटतं भांगला असेल असं वाटतंय मला. काढ chimbori. अरे आली आली, वा वा वा, मस्त आली बघा काली काली. तर बघू याला काय येतंय. येण्याचे जास्त चान्सेस आहेत. बघू आली एक शिंगरवाले मस्त आहे, काली काली chimbori येत आहे, खायला एक नंबर लागेल. कल तर असेलच. मित्रांनो याला 100% chimbori घाल बघा गौरव. तुम्हाला काय बोलू, दोन दोन वरती घे, वरती वरती घे, दोन दोन. मच्छी आहे, पाणी खराब आहे बघ, दिसते सगळं.
बदली पाहिजे ना.
पुढे जा, पुढे जा, उठो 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 लवकर.
वर वड वड आता वड.
काहीच नाही मित्रांनो, हे चाललाय पाईपातून पाणी, इथं टाकलंय आम्ही फक्त. बघू दर्पण गेलाय. आली खाली गेला. काय रोज रोज दिवस नाही रे भाई. चालू नाही झाली व्हिडिओ.
हा हा, चल चल चल, झाली काय.
हा झाली झाली. चल
यो बघ काय भेटलाय.
बघा डांग्याला डांगे.
नक्कीच आम्ही त्याची वाट बघत होतो आणि तोच आम्हाला भेटलाय. दर्पण मडवी यांनी काढलेला आहे.
त्याच्या उघडीची तर
राईटला आहे बघ.
मोठा डेंगे कर. आला का? आला आला आला. एक शिंगरवाला आला, मस्त आहे. टाक चल टाक, पिशून टाक.
यायला मग तिकडं.
तर मित्रांनो आपल्याला चिंबोरे आल्या नाही, त्यात आपण बांधतो मस्त. बघा पहिला डांगे, हे बघा कसं आहे, जरा पोकल आहे हो. अरे पिंग्या घे आपला,
दुरी दुरी कुठे गेली?
दोन्ही झाले तर
योगे इथे घे.
मस्त याला बांधून घेऊ. कातू कुठे आपला?
का तू?
हे बघा मित्रांनो आपला बांधून झालाय डांग्या मस्त. आणखी एक दाखवतो मला तुम्हाला दाखवतो. कुठे गेला तो? हा इथे. हे बघा कसा लाल लाल आहे. गौरव भाईने काढलाय. हे बघ कसा आहे. हे बघा एवढे मोठा आहे, मस्त आहे, भरलेला आहे लाल लाल. बघा ह्यो पण बांधून झालाय आपला मस्त. आणि तो फिल्म टाकायचा. आणखी एक दाखवता मला. यो जरा साईज एवढी मोठी नाही, मस्त आहे.
तर चला मित्रांनो, आम्ही आता बांधून घेतो आलेलो. सर्व काही दाखवत नाही, बांधून घेता नाही. तर आपण डायरेक्ट आता फक पालवाला जाताना भेटू. नाही तिथे जा, फगाला फगाला.
टाका खाती काय?
हा मोठी chimbori आहे, उठव. गेली ती बघ, ती बघ, ती बघ, दिसली का?
नाही नाही,
पालाली बघ. टाक चल टाक, मोठी होती.
टाकू का, टाकू का?
टाक. बघा मित्रांनो कसं जंगलात जावं लागतंय. असं टाकलं ना पण पट तिकडे आहे ना 100% चिंबर भेटते, आपली गॅरंटी आहे.
टाकलं टाकलं.
तर आपला मित्र तिथं आहे, त्याला तिकडे थांबवलंय. तिकडे जाऊ रे का
त्याचं नाव आहे दर्पण मडवी.
इथं करू का गौरा, काय करू सांग?
कुर्ली कर कुर्ली.
कुर्ली ना 100% ना हो.
हा 100%, 100% आलेले आहे, बघू शकता तुम्ही.
हे बघ डांग्याला डांगे मीडियम साईजचा असेच येते ना आपल्याला.
ढांग्या
पुढच्या भागाला आहे ना, पुढच्या भागाला कुर्ली करतो बघ, कुर्ली 100% चिंबर आहे बघा, बघतो तुम्ही. आली आली बघा कुर्ली, ओ डंगडी डिंगडी बघा मस्त भरलेले कुर्लेले. गौरवाला काय तलून खाणार का बुजून का कालवण रस्सा.
रस्सा
बघा मित्रांनो मस्त कुर्ली आली. चल जाग, तुझी जरा नंगी गुतली. आता आपण मित्रांनो किती पाणी झालाय, आई शपथ बुरलो. याला येऊन बघा chimbori, ही आपली गॅरंटी आहे. बघा असं घुसायला लागते घेतात खाली गेला पुरं झाला, पुरं आता पुरं येते. तर मित्रांनो बघा आपल्याला बिना पांघरावाले chimbori आली, बिना शिंगरावाले chimbori आहे रे, chimbori लय भारी लागल, टेस्टी लागेल खायला रस्सा बनवून. बघा मस्त आहे बघा, शिंगरा नाही त्याच्यामुळे छोटी वाटते, मस्त आहे. मित्रांनो बघा इथं वाकून वाकून जायला लागतं कारण जाम झित आहेत, जाम मेहनत आहे. कोली लोकांची मेहनत म्हणजे लय भारी. काहीच नाही आला, एवढे जंगलात टाकलेला ना चिंबोरी यायला पाहिजे होती, काय नाही आलं. चला आता पुढच्या भागाकडे जाऊ. मित्रांनो इथं मागाशी काही नव्हते आले, आता येईल आपली गॅरंटी आहे, बघू. तुला काय बोलू गावऱ्या, आता येईल आपली गॅरंटी आहे 100% ना भाई. सांगून चिंबोरी करतो पण सांगून मस्त आहे बघा. आहे थोडीफार भरलेली आहे, लाली दिसत आहे बघ, वरती दिसत असेल तुम्हाला. मित्रांनो इथं पण आहे आपला फग, मेंढरांची तर टाकलाय.
आले आले बारीक आहे.
आले आले, जरा साईज छोटे आहे बरे. मित्रांनो बघू याला काही येते का नाही. चल आली, हे बघा आली, मस्त आहे, मीडियम साईज आहे. कुर्ले आहे बघा मीडियम साईजची, 1-1.5 महिन्यात मस्त झाले अशी मोठे.
हे बघ काच बघ कसे आहे. पाय कापायला आपलेच होते. चल ये. तुला ऐका नाही शिंग. आली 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 मित्रांनो, मस्त आले मीडियम साईजची. बघा मस्त शांतपणे आले, शांतपणे. कुर्ले आहे, कुर्ले ना गौऱ्या, मस्त आहे. ते लगेच पिशवीन टाकून घेतो आम्ही. काय उरी मारून जातो मी. पाणी नाही असतं का? नाही एवढंच आहे.
छाती बघ.
छाती बाई पाणी बारीस <laughs> आम्हाला शिकला पाहिजे. हा बस उठव,
उचल तिथं.
नाही जास्त पाणी घे. आली आली ना? हा मग आण आण. मोठं आहे का?
हाय, बरोबर की आहे.
बरोबर की यार, कुर्ली आहे.
कुर्ले कुर्ली
जायची हो.
नाही जाऊ शकत. जरी गेली तरी तिला आपण चापून
ते जाईल इकडे
ए जाईल जाईल, चापून काढशील. अरे साहेब एवढं मेहनतीशी आणलं तू पूर्ण काढून नाही का?
जर
टाक चल पलटी मार त्याच्यात.
जर आधी जाऊ पलटी ती.
मार पलटी.
जा मस्त chimbori कर. आली का? खाली गेला मित्रांनो. चला तिकडे जाऊ आता, तिकडे येतील चिंबोऱ्या.
आली बारीक आली. सोडू का? हे बघा बारीक चिमुरी.
आली आली आली. तेव्हा इथं येते ती काली chimbori येते, काली कुर्ली आली. उचल, लागली तर लागली मोठी. ये एकच. अरे आली बघ. अरे जाईल जाईल घे. अरे जाईल, मस्त आली. उघडीनच आहे बघ. याला उठे जा. ये डांगे कुर्ली. आला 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 काहीतरी
आले.
आला कारप्या. अरे उचल जाल पिशवी में. तर मित्रांनो तुम्हाला तर पहिले दाखवतो आम्हाला किती चिंबोऱ्या भेटल्या. सर्व आम्ही बांधून घेतल्या. आता फक्त तुम्ही चिंबोऱ्या बघा. मित्रांनो बघा, ही टोपली आपली मस्त भरलेली आहे आणि याजन देखील आहे. मस्त काम झालंय.
हे बघा, मस्त लाल लाल ढांगे आहे. गवळ्या, हात घाल बघ, चावते का?
नको, न चावायची नाही ती, ती अशी एक चुम्मा घेईल बस, बाकी काही नाही करणार.
हे बघा एक कुर्ली. तर मित्रांनो, तुम्ही बघितले असेल आपल्याला किती चिंबोऱ्या भेटल्या. तुम्हाला दाखवल्या, जेवढ्या चिंबोऱ्या भेटल्या त्या सर्व आपण बांधून पण घेतलेल्या, ते दाखवल्या तुम्हाला. तर तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला नवे असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला आणखी भारी भारी व्हिडिओ बघायला भेटेल. आता पावसाला पण येणार आहे, पावसाला आपल्या पप्पासोबत जाणारच आहे मी व्हिडिओ, त्या पण तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील. तर चला, असेच नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटत राहू. तोपर्यंत बाय बाय.